नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभाग, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, पुणे आयोजित जिल्हास्तरीय चाचा नेहरू क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीस पंचवीस दिनांक सोळा जानेवारी ते अठरा जानेवारी संपर्क बालग्राम मळवली येथे उत्साहात संपन्न झाल्या. यावेळी निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, खो खो आदींचा बक्षीस समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाल हक्क संरक्षण आयोग महाराष्ट्र राज्य सदस्य श्री चैतन्य पुरंदरे, विभागीय उपायुक्त पुणे विभागचे श्री संजय माने कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तर संपर्क बालग्राम संस्थापक Shri Amit Kumar Banerjee, Hope for Children पुणेच्या श्रीमती कॅरोलिन मॅडम, बाल कल्याण समिती दोनच्या अध्यक्षा श्रीमती नंदिता अंबिके, बाल कल्याण समिती क्रमांक एकच्या सदस्या श्रीमती पूर्वी जाधव उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा पर्यवेक्षक अधिकारी श्री दत्तात्रय कुटे यांनी केले. पाहूया याबाबतचा स्पेशल रिपोर्ट.
आपल्याला पाहिजे फोटो तर नंतरही मिळतील. याच्यामध्ये आज आपण आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत माननीय चैतन्य पुरंदरे साहेब, महाराष्ट्र राज्य बाल हक्क आयोग संरक्षण आयोग यांचे सदस्य आहेत. त्यांचं स्वागत बिरारीस मॅडम हे करतील. महिला आणि बाल विकास विभागाचे पुणे विभागाचे विभागीय उपायुक्त जे सातत्याने आपल्यात मिळून मिसळून कुठलाही पदाचा अभिमान न राखता काम करत असतात, ते म्हणजे संजय माने साहेब यांचं स्वागत बिरारीस मॅडम हे करतील. टाळाचा गजर असाच राहू द्या. बिरारीस मॅडम हे माने सरांचे स्वागत करतायत. त्यानंतर ज्यांनी केवळ एखादी डिग्री प्राप्त करून घेतली समाजकार्याची म्हणजे मी समाजकार्य केलं, विविध पदावरती, विविध कमिट्यावरती, बालकल्याण समितीवरती सदस्य म्हणून राहिलेले या संस्थेचे संस्थाचालक माननीय अमित कुमार बॅनर्जी यांचं स्वागत बेरारीस मॅडम हे करतील. जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी पुणे श्रीमती मनीषा बिरारस मॅडम हे करतील. ते पुनर्वसन करण्याचं काम ज्यांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी अशा प्रकारचा दर्जा प्राप्त झालेल्या बाल कल्याण समिती पुणे एक आणि दोन या ठिकाणी मला वाटतं अध्यक्ष दोन्हीही नाहीत, परंतु त्यांचे दोन्ही आहेत, परंतु सदस्य एक एक अध्यक्ष आणि एक सदस्य आहेत, यांचंही स्वागत मी बेरारीस मॅडमला विनंती करतो. नंदिका अंबिके मॅडम यांचं स्वागत करावं. सदस्य पूर्वी जाधव मॅडम यांचं स्वागत टाळ्याच्या गजरामध्ये बिरारीस मॅडम हे करतील. याच्या सायली राणा ओम थापा, सरस्वती थापा यांचा सत्कार प्रमाणपत्र देऊन निकिता निकिता नाही, प्रदीप बाळासाहेब खोनरी यांची नाही, वैभवी करण्यात यावा.
लकी बाबर.
यांना विनंती.
कल्याण समितीच्या अध्यक्षा अंबिके मॅडम, सदस्य जाधव मॅडम, त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे बघून खरंच काहीतरी होप वाटतो आम्हाला अशा, हा जरा डान्स बघायचा माहिती सगळ्यांना, मी जास्त वेळ घेणार नाही, एक फक्त दोन मिनिटं शांत बसा. बसणार ना शांत?
खरंच ज्यांच्या ज्यांच्याकडे बघून एक होप वाटतो काम करायला, अशा होप फॉर चिल्ड्रन फाउंडेशनच्या कॅरलिन मॅडम, त्याचप्रमाणे अनेक दिवस या संस्थेबद्दल मी ऐकून होतो आणि ज्यांच्या कार्याबद्दल मी अनेक ठिकाणून ऐकलं, ज्यांचं काम फार मोठं आहे आणि संस्था उभारणं सोपं असतं कुठली पण, परंतु ती सस्टेन करणं म्हणजे ती टिकवणं हे फार महामुश्किल गोष्ट आहे. आपण झाड वृक्षारोपण करतो सगळ्यांना माहिती, वृक्ष आपण लावायला.
करायचा आहे. जो आपला चौथा स्तंभ आहे भारताचा, जो कोणाला दिसत नाही, तो म्हणजे आपले पत्रकार, न्यूजवाले, हे सर्व आपण इथं सर्व खेळलो हे सर्व आपल्यालाच माहिती, पण बाकी कोणाला माहिती का? पण हे कोण सगळीकडे पसरवतं तर पत्रकार. तर मी ज्यांचं नाव घेईन कृपया त्यांनी येऊन त्यांचा सत्कार घ्यावा. भाऊ माळासकर, सकाळ न्यूजपेपर.
आवाज शांत झाल्याशिवाय मला बोलणार बोलता कसं येणार आहे? तुमच्यासाठी आम्ही कार्यक्रम थांबवलेला आहे आणि जे काही अठरा नृत्य आणि संगीत गीत ते पेंडिंग आहेत, आपण ते घेत आहोत. तुम्ही थोडं सहकार्य करा कृपया. अजिबात लाल टी शर्ट, लाल टी शर्ट, लाल, आता आवाज नको, ठीक आहे. जिल्हा महिला बाल विकास महाराष्ट्र शासन पुणे, जिल्हा महिला बाल विकास अधिकारी पुणे आणि संपर्क बालग्राम यांच्या संयुक्त विद्यमाने आपण सोळा, सतरा आणि अठरा या तीन दिवस चाचा नेहरू बाल महोत्सवाचा बाल महोत्सवाचं आपण आयोजन केलेलं आहे. बाल महोत्सवाची सुरुवात दोन हजार तेरा पासून सुरू झालेली आहे आपल्या. पूर्वी आदिवासी कल्याण, समाज कल्याण यांच्याकडे यांच्याकडे होत होतं, परंतु महिला व बाल विकास विभागाच्या मुलांसाठी काही नव्हतं. फक्त अभ्यास करणे, खाणे पिणे, मोठे होणे, अभ्यास करणे, अठरा वर्षाने बाहेर जाणे. परंतु आमच्या जन सर्वसामान्य मुलांना आई वडील आहेत, काका काकी आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्यासाठी त्यांच्या मुलांसाठी ते आहेत मायेचं पाठीवरून हात फिरवण्यासाठी. किंवा एखाद्या शाळेत कार्यक्रम असेल, गॅदरिंग असेल, बघा ना, ज्यांना आईवडील आहेत त्यांच्यासोबत जातात आणि त्या मुलांचं कौतुक बघतात. परंतु महिला व बालविकास विभागाला असं वाटलं की आमच्याही मुलांचं कौतुक आम्ही बघावं.
म्हणून आपण दोन हजार तेरा पासून हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि या उपक्रमासाठी जिल्ह्यातून प्रत्येक जिल्ह्याला पाच लाख रुपये आपण खर्च करतोय आणि त्या पाच लाखामध्ये दर्जेदार जेवण, दर्जेदार पारितोषिके, ट्रान्सपरन्सी इव्हेंट, गॅदरिंग, गाणे, डान्स. आता लावणी मला डान्स आमच्या मॅडमनी तुझं कौतुक केल्यामुळं आम्ही तुझं थोडं डान्स बघून जाणार आहे. तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर जमलेले महाराष्ट्र राज्य बालक आयोगाचे सन्मान्य सदस्य चैतन्य पुरंदरे सर, या संपर्क बालग्रामचे संस्थापक अध्यक्ष बॅनर्जी सर, आमच्या जिल्ह्याचे धडाडीचे सिंगम जिल्हा महिला बाल विकास अधिकारी बिरेश मॅडम, तुम्हाला आम्ही दिले उपमा, तुम्ही ऐकलं नाही उपमा, पुन्हा रिपीट करतो मी, रिपीट करतो नाही ठीक असू दे, सॉरी म्हणू नका, रिपीट करतो. आमच्या जिल्ह्याचे सिंगम जिल्हा महिला बाल विकास अधिकारी, ज्यासाठी त्यांनी महिला असून सुद्धा कोणत्याही प्रकारचं वेळेचं बंधन कारण पडू न करता अहोरात्र झटतात. आता मला येताना म्हणले तरी की मी रात्री मुक्काम केले आज. पुरुष माणूस लोक मुक्काम करत नाही आहे, परंतु महिला मुक्काम केली आहे म्हणजे मुलांसाठी किती तळमळ आहे हे त्यांच्या वागण्यावर दिसतं. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या स्वागत. तसेच बाल
आपल्या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून सर्व पाहुणे आलेले, त्याबद्दल मी आपले महाराष्ट्र राज्य बाल हक्क आयोगाचे माननीय चैतन्य पुरंदरे सर हे खास आपल्यासाठी या ठिकाणी आले. त्याचप्रमाणे आपल्या विभागाचे उपायुक्त सर संजय माने सर हे पण या ठिकाणी आले वेळात वेळ काढून. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे आज त्यांचा घरी जाण्याचा दिवस होता, परंतु तरी ते थांबलेत, याबद्दल या दोघांचे मी मनापासून आभार मानते. त्याचप्रमाणे गेल्या दोन दिवसापासून आपल्या तीन दिवसापासून म्हणजे आजचा तिसरा दिवस आपल्या बालकल्याण समितीच्या सगळ्या अध्यक्ष सदस्य दोन्ही बालकल्याण समितीचे हे पूर्ण वेळ आपल्यासोबत आहेत. म्हणजे जेवढा उत्साह तुमच्यामध्ये आहे तेवढा उत्साह मी अंबिके मॅडममध्ये बघितलेला आहे. म्हणजे त्यांना असं वाटत होतं की मी कबड्डी खेळायला जाऊ की काय. म्हणजे सर मला असं वाटतं की आपण आपल्या कर्मचाऱ्यांचे देखील स्पर्धा ठेवायला पाहिजे. इतर विभागात होतात, मी दरवर्षी विनंती करते, परंतु या आपण कधीतरी तेही सुरू करूया. तर या सगळ्या अध्यक्ष आणि समिती सदस्यांचं मी मनापासून आभार मानते.
दुसरं आहे की हा कार्यक्रमासाठी माझ्या हे आहे मुलांना विचारायचे, तुम्हाला काय त्रास झाला का इथे?
जेवण व्यवस्थित भेटलं आणि खेळकूदचे जे ग्राउंड आहे ते बरोबर होते आणि तुम्हाला आनंद वाटले? Thank you. आता.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.